मित्रांनो, जर तुमच्या कुटुंबात पासष्ट वर्ष किंवा त्यापेक्षा जास्त वय असलेले व्यक्ती असतील तर त्यांना राज्य सरकारकडून मुख्यमंत्री वयोश्री योजनेअंतर्गत तीन हजार रुपये दिले जाणार आहेत. तर या योजनेची आपण संपूर्ण माहिती पाहणार आहोत की अर्ज कुठे करायचा आहे, कागदपत्रे कोणकोणते लागतील, नियम व अटी काय आहेत, या योजनेबद्दलची ए टू झेड माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला पहिल्यांदा भेट दिली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनवरती सुद्धा क्लिक करून घ्या, कारण असेच महत्त्वाचे व्हिडिओ यापुढे तुम्हाला पाहायला मिळतील. मी अविनाश तिरमले, काही टाइमपास न करता व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपल्या महाराष्ट्र सरकारने सहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी मुख्यमंत्री वयोश्री योजनेचा अधिकृत जी आर जाहीर केलेला आहे आणि या जी आर नुसार या योजनेसाठी कोणते वृद्ध व्यक्ती पात्र आहेत की ज्यांचं वय पासष्ट वर्षापेक्षा जास्त आहे आणि ज्यांचं वार्षिक उत्पन्न दोन लाखापेक्षा कमी आहे असे व्यक्ती या योजनेसाठी पात्र राहणार आहेत. तर या योजनेचा लाभ कशा पद्धतीने मिळणार आहे? तर या योजनेसाठी जे वृद्ध व्यक्ती आहेत यांना तीन हजार रुपये दिले जाणार आहेत आणि हे तीन हजार रुपये डायरेक्टली त्यांच्या बँक खात्यात जमा केले जाणार आहेत. आणि हे पैसे कशासाठी दिले जाणार आहेत आणि हे पैसे कायमस्वरूपी मिळणार आहेत का याबद्दलची माहिती आपण पाहूया. तर हे पैसे फक्त एकाच वेळी दिले जाणार आहेत आणि हे पैसे का दिले जाणार आहेत तर त्या वृद्ध व्यक्तींना चष्मा, श्रवण यंत्र, tripod, stick wheelchair, folding walker, commode खुर्ची, नी ब्रेस, लंबर बेल्ट आणि सायकल कॉलर अशा वस्तू घेण्यासाठी दिले जाणार आहेत. आणि हे जे पैसे आहेत हे डायरेक्टली त्या व्यक्तींचे आधार कार्डशी लिंक असलेले बँक खात्यात जमा केले जाणार आहेत. आणि या योजनेसाठी लागणारे आवश्यक कागदपत्रे कोणकोणते ते पाहूया. तर या योजनेसाठी आधार कार्ड किंवा मतदान कार्ड लागणार आहे, राष्ट्रीयकृत बँकेचे पासबुक झेरॉक्स लागणार आहे, पासपोर्ट आकाराचे दोन फोटो, तसेच स्वयं घोषणापत्र आणि शासनाने ओळखपत्र पटवण्यासाठी विहित केलेले अन्य कागदपत्रे यासाठी लागणार आहेत. तर या योजनेसाठी तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे आणि लवकरच आपलं राज्य सरकार या योजनेसाठी एक नवीन पोर्टल तयार करणार आहे. ते पोर्टल जेव्हा चालू होईल तेव्हा आपल्या युट्यूब चॅनलवरती व्हिडिओ येईल की तुम्ही कशा पद्धतीने या योजनेसाठी अर्ज करू शकता. त्यामुळे अजून आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून ऑल नोटिफिकेशन ऑन करून द्या, कारण जेव्हाही तो व्हिडिओ येईल तेव्हा तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळेल आणि तुम्ही घरबसल्या मोबाईलमधूनच या योजनेसाठी अर्ज करू शकता. तर या योजनेबद्दलची तुम्हाला अधिक माहिती पाहायची असेल तर जी आर ची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, तो जी आर डाउनलोड करून घ्या आणि या योजनेबद्दलची अधिक माहिती तुम्ही सुद्धा पाहू शकता. तर व्हिडिओ खूप कामाचा आहे, त्यामुळे तुमच्या मित्रपरिवारामध्ये जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून या मुख्यमंत्री वयोश्री योजनेबद्दलची माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला आणि आम्हाला इंस्टाग्रामला फॉलो करायला विसरू नका.